अंबानीचे गाव असतात. सर्व समाजाची चिंता या संतांनी आपल्या अंगावर घेतलेली असते. म्हणून तुम्ही आम्ही सर्वसाधारण माणसं सुखरूपपणे जीवन जगत असतो. खर तर संत रविदास यांचा जन्म बनारस या ठिकाणी जरी झाला असेल, आपण काशी पण म्हणतो, परंतु या महापुरुषाने संबंध जगामध्ये जगाने या माणसाकडे पाहावं असं अलौकिक कार्य केलेलं आहे. या ठिकाणच्या संयोजन समितीला मी या ठिकाणी शुभेच्छा देऊ इच्छितो. खर तर केतकी पत्रकाचा किंवा केवड्याचा सुगंध जसा आसमंत धरून ठेवत असतो, तसंच जे गुणी माणसं असतात ते या पृथ्वी तलावर असोत अथवा नसोत त्यांचे सद्गुण त्यांच्या दूताप्रमाणे कार्य करत असतात. असं सद्गुणी व्यक्तिमत्व म्हणजे संत रविदास यांच्या महान विचारांना मी प्रथम मानाचं वंदन करतो आणि या ठिकाणी आपल्या सर्वांचं अभिनंदनही करतो. कसं असतं, कलावंत कलेची उपासना करत असतात, कलेला जीवनाचं चैतन्य समजत असतात. तद्वत ज्ञानवंत, प्रज्ञावंत, विचारवंत माणसं आपल्या ज्ञानाच्या जोरावर, बुद्धीच्या जोरावर, विचाराच्या जोरावर अभ्यास ठरवले नव्हते, ते दैवायत्त होते. माझे पौरुष मात्र मला यत्त होते. तर मी शिव आहे, मीच ब्रह्म आहे. माझे आईबाप मी निवडले नाही. पुण्यशील झाल्यामुळे स्वर्गातून या सृष्टीत आलो. त्या अंशापासून, त्या तेजापासून मी संभवतोय. तो सर्व काही आहे, मी फक्त निमित्त आहे. पाण्यातील पाण्यातील बुडबुड्याचं आयुष्य जसं क्षणात संपणार आहे, तसं माझं पण आयुष्य संपणार आहे. म्हणून मी सर्व धर्म समभाव आहे. मी माझ्या समाजासाठी, मी माझ्या घरासाठी काहीतरी केलं पाहिजे. ही भावना तुमच्या आमच्या मनामध्ये ज्यावेळेस रुजली जाईल, ज्यावेळेस येईल, त्याच वेळेच्या महान संतांचे विचार आपण अंगीकारले असं आपल्याला वाटेल या ठिकाणी. हे मला सांगायचंय. कसली व्यवस्था होती? सतीची पद्धत होती. सतीची पद्धत म्हणजे काय? ज्यावेळेस नवरा मृत्यू पावायचा त्यावेळेस त्याच्या बायकोला सती जावं जावं लागायचं. हे राजा महाराजांच्या घरात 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 होतं. या ठिकाणी मला अहिल्याबाई होळकरचं उदाहरण द्यावंसं वाटतंय. त्यांचे पती खंडेराव मृत्युमुखी पडले असताना अहिल्याबाई सती जायला निघाल्या. अहो काय अवस्था असेल त्या महिलेची, नवरा मेलाय आणि स्वतःला जिवंत जाळायला जायचंय. फार मोठी चिता त्या ठिकाणी रचण्यात येत होती.
त्या चितेमध्ये मोठमोठे लाकडाचे ओंडके टाकले जात असायचे. त्या लाकडावर, त्या ओंडक्यावर तूप टाकलं जात असायचं आणि त्या त्या बायकांना एका लाईननं जाळण्यासाठी जावं लागायचं. आणि जिवंतपणी जाळताना कशी अवस्था होत असेल? फक्त माणूस म्हणून जगा, माणसाच्या कामाला या. एवढे महान विचार या संतांचे होते. येणाऱ्या भविष्य काळामध्ये अंबाजोगाई आम्हाला सोडून चंद्रकांत हजारेचे व्याख्यान पूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल संत रविदास यांच्या विचारावर. आम्ही संकल्प केला. किती मोठं कार्य या माणसाचं. आज मी महाराष्ट्रामध्ये व्याख्यानाला जातो, या माणसानं कामच एवढं केलंय, कामच एवढं केलंय की कुठल्याही व्यक्तीने या माणसा, या महापुरुषापुढे नतमस्तक व्हावं. आज या माणसाने, या महापुरुषांनी महिलांमध्ये आपल्या घरामध्ये संधी देत नाही. आज काय अवस्था आहे? म्हणून मला या ठिकाणी असं म्हणावंसं वाटतंय की एक माता आपल्या पोटातील बाळाला म्हणते की ठोठावू नकोस उदराचे दार बाळा, बाहेर भयान अंधार आहे, पाय टाकशील तिथं कसं काट्यांचंच रान आहे. माणसाला माणूस म्हणणारे जग अजून जन्मायचं आहे, जरा धीर धर बाळा, हा अंधार अजून संपायचा आहे, हा अंधार अजून संपायचा आहे. हा गरज आहे, जास्तीत जास्त अंगीकार करण्याची गरज आहे. त्याच एका फुलावर बसून आज तो माणूस चार हजार कोटीचा मालक झालाय. हे विचार बघा, हे काहीतरी धमक ठेवा. स्वतःला शून्य, स्वतःला कमीपणा मानू नका, स्वतःला गरीब समजू नका. अरे गरीब तुम्हीच असतात, जे गरीब होते ते तर मोठे झाले. अब्राहम लिंकन कोण होता? आमच्या तर जातीतला होता. हिटलर कोण होता? आमच्या तर जातीतला होता. या हिटलरनं काय काय प्रकार पराक्रम केले लक्षात घ्या. ह्याचे तुम्ही आम्ही वंशज आहोत. हिटलरचे आम्ही वंशज आहोत, लिंकनचे आम्ही वंशज आहोत. असे कितीतरी उदाहरण आपल्यामध्ये आहेत. एक महान लोक आपल्यामध्ये होऊन गेले. स्वतःला चमार किंवा चर्मकार असा इतका कमीपणा मानू नका. आपल्यात एक धमक आहे. लोकांना चालण्यासाठी जे आपण पायतान त्यांना देतो ते आपण करून देतो. आपण दिल्यामुळे माणसं चालतात, आपल्यामुळे माणसं चालतात, आपल्यामुळे माणसं त्यांचं ध्येय गाठतात. तर तुम्ही आम्ही का मागं पडायचंय? म्हणून सर्व आपण या ठिकाणी एका विचारानं, एका चांगल्या विचारानं, संत रविदासांच्या या चांगल्या अशा आदर्शाच्या विचारानं आपण त्यांच्यावर मनन करताना, चिंतन करताना अशी या ठिकाणी अपेक्षा करतो.